पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये प्रत्येकाची इच्छा होते की मला गाई करायच्या, मला म्हशी करायच्या, त्याचबरोबर मला असा गोठा बांधायचा आहे, माझी शेती आहे. एक एक वेळेला असे वकील साहेबांचे सुद्धा फोन येतात आणि डॉक्टर साहेबांचे सुद्धा फोन येतात की मी एक पंधरा एकर जमीन घेऊन ठेवलेली आहे आणि मला ह्या दूध व्यवसायामध्ये काम करायचं आहे आणि दूध व्यवसाय खरंच पाटील साहेब खरोखर चांगला आहे का, आमच्याकडे मॅन पॉवर कमी आहे, काय करता येईल आणि कशा पद्धतीचं करता येईल, तुम्ही मदत करू शकाल का, आणि मग डेअरी फार्मिंगमध्ये उतरायचं झालं तर आपल्याला काय काय गोष्टी समजावून घ्याव्या लागणार, अशा खूप काही समस्या घेऊन किंवा असे प्रश्न घेऊन असे शेतकरी किंवा असे काही शिकलेली माणसं मला प्रश्न विचारत असतात. आता हा व्हिडिओ त्यांच्यासाठी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण मला खूप चांगलं मार्गदर्शन या विषयामध्ये द्यायचं आहे की आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये जर खरोखरच काम करायचं असेल तर काय करायला पाहिजे. म्हशी गाई पाळायलाच पाहिजे असं नाही. हे बघा, तुमची शेती असेल तर अंदाजे एक दोन एकर तीन एकर जरी क्षेत्र असेल तर याच्यामध्ये तुम्ही मका, त्याचबरोबर <clears throat> ॲडव्हान्टाची त्याला आपण ज्वारी म्हणतो, गोड ज्वारी, ज्याला आपण मेगा स्वीट नावाची ज्वारी म्हणतो, त्याचबरोबर ज्वारीचा कडबा सुद्धा तुमचा घरचा असू शकतो, हत्ती गवत थोडंसं, असं एक मी म्हणतो दोन एकरामध्ये जरी चारा केला तरी सुद्धा आपल्याला त्या दोन एकरामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस एच एफच्या कालवडी किंवा मुर्राच्या ज्याला रेड्या म्हणतो त्या सांभाळता येतील. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, दुग्ध व्यवसायामध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल ना तर आपल्याला एक काम करावं लागेल, तुम्हाला स्वतः त्याच्यामध्ये काम करावं लागेल. भैया अचानक निघून गेला तरी अडचण निर्माण होऊ शकते, शेण काढणारा माणूसच नाही आला किंवा चारा कापणारा माणूस नाही आला, तुम्हाला इकडे तिकडे कुठेतरी जायचं असते, बाकीचे दूध व्यवसाय सोडून इतर उद्योगधंदे असतात, मला तिकडे वेळ देता येत नाही, अशाही काही गोष्टी असतात. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, मग खूप म्हणजे माणूस ताणतणावामध्ये जातो, अडचणीत येतो आणि या दुधात काय राम नाही असं म्हणतो. मग याच्यापेक्षा ज्यांना ह्या जनावरांची आवड आहे, म्हशींची गायींची आवड आहे, अशा शेतकऱ्यांनी किंवा अशा नवीन विद्यार्थ्यांनी, तरुणांनी किंवा काही व्यावसायिकांनी जर तुम्हाला नक्कीच या दूध व्यवसायामध्ये यायचं असेल तर आपल्याला त्याचं एक प्लॅनिंग करावं लागेल. तुम्हाला मी एक सल्ला देतो की या दूध व्यवसायामध्ये तुम्हाला नक्कीच काम करायचं असेल तर मुर्रा म्हशीच्या रेड्या आणि याच्या पण जर्शीच्या कालवडी तुम्हाला पाळता येतात. मग मला सांगा, परवडतं का? शंभर टक्के. जर आपल्या महाराष्ट्रामध्ये मुर्रा म्हशीच्या रेड्या जर कोणी विकाय काढल्या तर त्याला काय करा, एक प्लॅनिंग करूया. पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, परिपूर्ण असं त्याचं मार्गदर्शन घ्यावं लागेल, एक ट्रेनिंग होऊ द्या. तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही काय सांगणार की गोट्याची लांबी, गोट्याची रुंदी, उदाहरणार्थ काय तर एक समजून घ्या की एक वीस म्हशीच्या रेड्या आणि वीस एच एफच्या कालवडी एक चाळीस पन्नासचं युनिट जर करायचं झालं तर निश्चितपणाने आपल्याला करता येईल. मग काय करावं, तर उदाहरणार्थ हा स्पेस, आता तुम्हाला प्लॅनिंग काय करायचं आहे, एक पार्टिशन करायचं आहे. पन्नास टक्के मुरा म्हशीच्या रेड्या आणि पन्नास टक्के इकडच्या बाजूला एच एफच्या कालवडी, असं दोन युनिट करायचं. त्याचबरोबर इकडं साध्या मुरमाचा जरी मुक्त गोठा असला तरी चालेल. एक वरती असं पत्र्याचं शेड आणि ह्या भिंतीला लागून तुम्ही अशा पद्धतीची गव्हाण. आता ही गव्हाण जर बघितली तर दोन फूट आहे आणि अडीच फुटाची गव्हाण आहे आणि बरोबर साडेतीन फुटाला एक म्हणजे कडी अशा पद्धतीचं अंतर आहे. पायामध्ये कॉन्क्रीटचा गोठा असावा, त्याचबरोबर मुताची नाली असावी, पाठीमागच्या बाजूला पुन्हा चार पाच फुटाचा जागा असावी, कारण इथं चारा खाला जाईल. आणि अशाच पद्धतीनं ह्या मुक्त गोठ्याबरोबर पाण्याचा अशा पद्धतीचा हौद, त्याला चुना लावलेला असावा. आठवड्यातनं पंधरा दिवसात याला चुना लावून घ्यायचा. मग दिवसभर ताजं थंड स्वच्छ पाणी या ठिकाणी त्या जनावराला मिळेल आणि दिवसभर या ठिकाणी ही मुक्त गोठ्यामध्ये जनावरं फिरत राहतील. अशा पद्धतीनं ज्यांना आवड आहे त्यांनी जर अशा पद्धतीचं एक पन्नास युनिट, पन्नास जनावरांचं युनिट, पंचवीस मुराच्या रेड्या म्हणजे मुरा रेड्या आणि पंचवीस एच एफ किंवा जर्सीच्या सुंदर अशा कालवडी संगोपनासाठी घ्याव्यात. त्या घेत असताना कुठल्या घ्याव्या तर त्या दूध बंद झाल्यानंतर वर्षा वर्षाच्या कालवडी मिळतात. अंदाजे वीस हजार पासून ते तीस हजार पर्यंत किमतीच्या त्या मिळतात. मग पंचवीसला मिळेल, बावीसला मिळेल. तर अशा क्वालिटीच्या तुम्हाला त्या मुरा रेड्या घ्याव्या लागणार. आता एक वर्षानंतर तुम्हाला आता खर्च काय काय येणार, तर एच एफच्या जर घ्यायच्या झाल्या तर एक वर्षाच्या पण मिळू शकतात, सात आठ महिन्याच्या, चार पाच महिन्याच्या सुद्धा मिळू शकतात. कारण मुर्रापेक्षा एच एफची कालवड ही लवकरात लवकर त्या ठिकाणी ती माझ्यावरती येऊ शकते. मुर्रा म्हशीची रेडी जर व्यवस्थापनामध्ये आणली आणि आमच्या तंत्रज्ञानानुसार किंवा आमच्या मार्गदर्शनानुसार जर केलं तर बावीस महिन्याच्या आत सव्वा तीनशे किलोची वजन करून मी हमखास शंभर टक्के मी या ठिकाणी सांगतो की सव्वा तीनशे किलो म्हशी मुर्रा म्हशीची रेडी जर तयार करायची असेल तर जन्माला आलेल्यापासून बावीस महिन्याच्या आत ती करता येते. त्या पद्धतीनं त्याला व्यवस्थापन अतिशय महत्वाचं आहे. त्याला पोट भरून हिरवा चारा आणि सुका चारा टी एम आर द्यायचा. त्याचबरोबर सकाळी अर्धा पाऊण किलो आणि संध्याकाळी अर्धा पाऊण किलो, दिवसाला दीड किलो पशुखाद्य द्यायचं आहे. त्याचबरोबर मिनरल मिक्सचर त्याला पन्नास ग्रॅम त्या ठिकाणी डेली दिवसाला द्यायचं आहे. एवढंच नाही तर मग त्याला बाकीचं काय नाही, मग शेण घाण त्याला काढायची काही गरज नाही. अशा मुक्त पद्धतीने जर केलं तर निश्चितपणानं स्पेस मोठा केला तर अतिशय चांगलं होईल. म्हणजे ज्यांना मॅन पॉवर कमी आहे पण दूध व्यवसायाची आवड आहे त्यांनी शंभर टक्के ते ब्रिडिंगवरती त्यांनी काम करावं. माझं असं मत आहे, त्या एच एफच्या आणि मुर्राच्या जर कालवडी आपण त्या ठिकाणी जर तयार केल्या आणि त्या जर विक्रीसाठी जर आपण या ठिकाणी वर्षाला ठेवल्या तर कमीत कमी त्या गोठ्यातनं आम्ही पंधरा ते वीस, एक दोन वर्षामध्ये जर जरासं कष्ट केले तर पंधरा ते वीस वर्ष पंधरा ते वीस जनावर जर आपण विक्रीला घातली तर माझ्या माहितीप्रमाणे एच एफची कालवड ही एक लाख रुपयाला आणि मुराची रेडी ही जवळजवळ दीड लाखापर्यंत आपण या ठिकाणी विकू शकतो आणि ती महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी विकू शकतो. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला शेणच काढायचं नसेल किंवा धार काढायसाठी तुम्हाला अडचण येत असेल, कामगारांची फार मोठी अडचण आहे, तर या दुग्ध व्यवसायामध्ये दुधाच्या भानगडीत न पडता आपण ब्रिडिंगमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याकडे रेड्या मिळतात आणि त्या पद्धतीच्या जर रेड्याने पाड्या जर आपण घेऊन जर काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला त्या पद्धतीची जनावरं तयार करता येतात. त्याला जंताचं औषध अतिशय महत्त्वाचं आहे. वर्षातनं कमीत कमी त्याला तीन वेळेला म्हणजे दर चार महिन्याच्या दरम्यान जंताचं औषध देणं गरजेचं आहे. आणि जंताचं औषध दिल्यानंतर लसीकरण, कारण पावसाळ्यामध्ये घटसर्प आणि फऱ्या येतो, त्याचबरोबर थंडीमध्ये एफ एम डी येऊ शकते आणि कालवडींच्या मध्ये म्हशीपेक्षा गाईच्या कालवडींच्या मध्ये थायलेरिया नावाचा आजार प्रचंड प्रमाणात वाढत आहे. थायलेरिया म्हणजे गोचिड ताप, तर गोचिड तापामुळे सुद्धा जनावर आपली दगावू शकतात. तर अशा आजाराला बळी पडू नये म्हणून तुम्ही जर असं लसीकरणाचा एक भाग तुम्ही मनापासून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इतकं ब्रिडिंगमध्ये चांगलं जर काम केलं तर निश्चितपणानं वीस पंचवीस लाख रुपये एक दोन वर्ष तुम्हाला जर असं खर्च आहे. पण इतर इकडं तिकडं इन्व्हेस्ट केल्यापेक्षा एखाद्याला वाटतं की दोन गुंठ्याचा प्लॉट असावा, कुठेतरी फ्लॅट असावा, अशा पद्धतीची गुंतवणूक केल्यापेक्षा जर मुक्या जनावरांच्या मध्ये जर खरोखर जर यात गुंतवणूक केली तर निश्चितपणानं तुम्हाला, माझं असं मत आहे की मुक्या जनावरांची सेवा ही ईश्वर सेवा आपल्या हिंदू धर्मामध्ये मानली जाते. आणि लक्षात असू दे, मुक्या जनावरांची सेवा शंभर टक्के वाया जाणार नाही. कमेंट कोण काय करतं कोण काय करतं याच्याशी मला काय देणं घेणं नाही, पण एवढं मला म्हणजे निश्चित आहे, मुक्या जनावरांची सेवा केलेला आजपर्यंत आमचे वाडवडील सगळे करत आलेत, जुनी लोक सगळे करून आलेत. म्हणजे ते काय असतं, त्यांना शिव्याशाप लागला काय व अजिबात नाही. कसं असतं, मनापासून काम करणारी व्यक्ती, मनापासून प्रेम करणारी त्या दुग्ध व्यवसायावरची व्यक्ती ही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकते. कारण ह्या ब्रिडिंगमध्ये आपल्याला काम करायची गरज आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सव्वा कोटी लोक म्हणजे म्हणजे संख्या असणारं, म्हणजे जनावरांची संख्या, गाई म्हशींची संख्या सव्वा कोटी आहे आपल्या राज्यामध्ये, तरी पण आपल्या राज्यातून जनावरांची विक्री केली जात नाही. मग बाहेरनं आपल्याला पाच राज्यातनं जनावरं आयात करावी लागतात, आणावी लागतात. हे मोठं गांभीर्यानं विचार या ठिकाणी आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. तर यासाठी माझं असं मत आहे, ज्यांचं अपुरं भांडवल आहे, ज्यांना या दुग्ध व्यवसायामध्ये यायचं आहे पण पैसे कमी आहेत, गोठा बांधायला पैसे कमी आहेत, त्या शेतकऱ्यांनी पाच पाच जनावरं म्हणजे रेड्या किंवा मुरा म्हशीच्या रेड्या आणि याच्या जातीच्या पाड्या किंवा जर्शीच्या पाड्या अशा पद्धतीने जर तुम्ही खरेदी करून ह्या दूध व्यवसायामध्ये जर काम केलं, निश्चितपणानं जे माझं स्वप्न आहे, म्हणजे माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, जर ही संकल्पना कोणाची असेल तर हे डोक्यात माझ्या आलं की मला त्या गोष्टी करायच्या आहेत की आमच्या राज्यामध्ये मोठ्या मोठ्या बाजारपेठा या ठिकाणी आपल्याला तयार व्हायला मला मला बघायचं आहे. आमची तरुण पिढी या व्यवसायामध्ये उतरलेली दिसायला पाहिजेत. आमच्याही पोरांनी त्या ठिकाणी चांगले व्यापार लाईनमध्ये यायला पाहिजे, ट्रेडिंगमध्ये या ठिकाणी आलं पाहिजे. आणि पंजाबनं जसं करून दाखवलं, हरियाणानं जसं करून दाखवलं, राजस्थान, गुजरात म्हणजे ह्या सगळ्या राज्यांनी जे करून दाखवलं ते आपल्या महाराष्ट्रामध्ये का होत नाही? मग आम्ही खरोखरच ब्रिडिंगमध्ये मागाय काय? तर निश्चितपणानं आपण मागाय. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आता ब्रिडिंगमध्ये काम चांगलं व्हायला लागलंय, पण ते काम दिसणं झालंय. यासाठी ज्यांना ज्यांना या दुग्ध व्यवसायामध्ये काम करायचं आहे त्यांनी दुधाच्या जर तुमची ऐपत नसेल किंवा दुधाला दूध काढायला तुमच्या घरी माणसांचा विषय असेल, माणसांची कमी असेल, मनुष्यबळ कमी असेल, तर यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे, वासरू संगोपन या विषयामध्ये तुम्ही काम करा, वासरं तयार करा आणि ती गाभण गेल्यानंतर काय करा, ती विकली तर खरोखरच या ठिकाणी आपल्याला चांगले दिवस येतील, शंभर टक्के रोजगार मोठा उभा राहील.